नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर उद्या आहे एकादशी. कोणाकोणाचा उपवास असतो मला नक्की कमेंट करून सांगा. तर माझा तर उपवास काही नसतो, हा उपवास मी काही धरत नाही, पण बाकीचे फक्त मी पूर्ण जे उपवास धरायचे असते ना, फक्त दोनच उपवास धरते. एक असतो हरताळकेचा आणि एक असतो वटपौर्णिमेचा, जे मोठे आपले पूर्ण दिवसांचे उपवास असतात ते, आणि गोकुळाष्टमी, एवढेच उपवास असतात माझे. काही खूप जास्त असे उपवास मी करत नाही. पहिले करायची पण आता सगळं बंद झालेलं आहे. फक्त एक डेलीचा जो गुरुवार असतो ना तोच फक्त मी धरते. आणि त्याचबरोबर आपली अंगारकी, पहिला मी संकष्टी पण करायची पण आता संकष्टी पण बंद झाली आहे. फक्त मी अंगारकी आपल्या वर्षातनं दोनदा येतात ना त्याच करते. तर संकष्टी होती तर म्हटलं चला थोडंफार, म्हणजे ॲक्च्युली मी विचार करून गेलेले की आज सॅटर्डे आहे आणि आपण मार्केटमध्ये जाऊ आणि भरपूर अशा भाज्या घेऊन येऊ असा विचार करून मी मार्केटमध्ये गेलेली, पण माझ्या हाती काहीच लागलं नाही. काही लागलं नाही असं म्हणण्यापेक्षा ना भाज्या तर भरपूर होत्या, पण भाज्यांचे रेट एवढे प्रचंड होते ना, आणि तेवढ्या कॉस्टने आपण भाजी घेतोय पण त्याची क्वालिटी तेवढी नव्हती. म्हणजे त्या पावसात भिजलेल्या एवढ्या भाज्या होत्या आणि त्याची क्वालिटी पण तेवढी अशी दिसत नव्हती. त्याच्यामुळे मग मी काय विचार केला की जाऊ दे, जे मला नेसेसरी आहे म्हणजे कांदा, कोथिंबीर, ब बटाटे, त्याचबरोबर मिरच्या, कढीपत्ता हे सगळं आपण घेऊन जाऊ. आणि उद्या आषाढी एकादशी आहे तर म्हटलं त्याच्यासाठी रताळी घेऊ आपण. उपवास नाही आहे पण तरी पण म्हटलं त्यानिमित्ताने रताळी आपण घेऊ. आणि एक आल्याचा तुकडा मात्र मी आलं लसूण म्हणजे जे आलं मिरची वगैरे घेतली ना, म्हणजे मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घेतला, त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा मात्र मी घ्यायला सांगितला, कारण म्हटलं आता पावसाळा थोडासा चालू झालेला आहे आणि घरात आल्याचा तुकडा असलेला नेहमी चांगला, म्हणून मी थोडासा आल्याचा तुकडा मागून घेतला. बाकी तर काही नाही, तुम्ही बघाल तर मी रुटीन फक्त एक नारळ घेतला, थोडीशी रताळी घेतली, रताळी अर्धा किलो घेतलेली आणि बाकीचं सगळं हे कोथिंबीर वगैरे एवढंच सगळं घेतलेलं. आता हे नीट करून ठेवणं पण तेवढाच मोठा टास्क असतो, पण मला ना कोथिंबीर थोडीशी सुकी मिळाली. पावसात ना हेच होतं, भाज्या भरपूर येतात, पालेभाज्या तर एवढ्या मला दिसत होत्या ना, पण सगळ्या ओल्या होत्या आणि सगळ्याची जुडी पन्नास रुपये चाळीस रुपये असतात आणि सगळ्याच भाज्या आता महाग झाल्यात. पण त्यांना पण जर वरून येत असतील महाग भाज्या तर आपण देखील काही करू नाही शकत. त्याच्यामुळे ना आज माझं सॅटर्डेचं जे काम होतं ना ते पेंडिंग राहिलं. आता मला याच्यासाठी निवांत वेळ काढून परत उद्याच्या दिवशी जावं लागेल, म्हणजे आठवड्याभरासाठी तर पूर्ण भाज्या लागणारच लागणार. आणि थोड्याशा मी ते तयारी करून ठेवल्या ना रविवारी की मला आठवड्यामध्ये खूप बरं जातं. त्याच्यामुळे व्हिडिओचं एडिटिंग असतं, बाकीच्या इतर गोष्टी असतात. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे मी काय विचार केलेला की माझ्या डोक्यात पहिलंच ठरलेलं होतं, तुम्हाला माहिती आहे मी जसं सॅटर्डेला काहीतरी झटपट होणार असं मील करत असते.
तर जो बऱ्याच दिवस झाले जो आपण भिड्याचा तवा वळसवून ठेवलेला, तर म्हटलं तो आज वापरून तर बघू आपण काय आहे. तर थोडासा मी तो वॉश करून ना परत त्याच्यावरती तेल वगैरे लावून परत ठेवून दिलेला. तर तो बघा मी आता इथे ठेवणार आहे, म्हणजे आता करायचे डोसे. तर डोसा कसा करणार आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर माझ्याकडे ना मी मिक्स डाळींचं पीठ बनवून ठेवते, जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं. तर याच्यामध्ये तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, चणा डाळ, उडीद डाळ असे या डाळी मिक्स असतात आणि त्याची ना पावडर करून मी आणते. म्हणजे थोड्याशा त्या तुम्ही भाजून जरी त्याची पावडर केली तरी चालेल, तुम्हाला भाजायला नाही जमत असेल तरी अशाच जरी भाजून आण म्हणजे न भाजता तुम्ही घेऊन त्याची पावडर करून ठेवली ना तरी चालेल. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ओवा, त्याचबरोबर हळद, मीठ, त्याचबरोबर कसुरी मेथी, थोडीशी लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, थोडंसं मीठ, असं सगळं मिक्स करून ना एक बॅटर आपण तयार करूनच ठेवायचं. तुम्हाला जेव्हा याच्या इडली करायच्या असतात किंवा उत्तप्पा करायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दही टाका आणि थोडंसं ते मॅरिनेट म्हणजे करायला ठेवून द्या. म्हणजे मॅरिनेट म्हणण्यापेक्षा ते दह्यामध्ये मिक्स करून एक तुम्ही एखाद तास ठेवलं ना तर पीठ खूप छान येतं आणि इडल्या वगैरे खूप छान होतात. आता हे मला डोसे करायचे होते, त्याच्यामुळे मी ना याच्यामध्ये पाणीच मिक्स केलं आणि ना याचे डोसे उत्तप्पे म्हणा ना खूप छान होतात. मी बऱ्याच वेळा असं पीठ घरी करून ठेवते, म्हणजे एक खूप जास्त असं करत नाही, तीन चार वेळेला होईल ना मला एवढंच करून घेते. आणि आता मी डोस्यासाठी करते. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर परत वरून थोडंसं अख्खं जिरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता पॅनला आपल्याला तेल लावायचं आहे, तर त्याच्यासाठी मी केलं आहे, म्हटलं आपण कांदाच वापरूया. मी काही कधी कांदा वापरत नाही. आई आमच्याकडे जी किशी असते ना नारळाची, त्यानेच पूर्ण भिड्याला तेल लावते. तुमच्याकडे तुम्ही कुठल्या पद्धतीने लावता तेल मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे एक तर कांदा तरी वापरतात किंवा नारळाची किशी तरी वापरतात किंवा मग आपलं ब्रशने वगैरे देखील तेल लावलं जातं. तर मी म्हटलं नाही, आपण आपला न तवा थोडासा असा बऱ्याच दिवसानंतर वापरला जाणार आहे, तर मी म्हटलं आपण कांदा वापरून बघूया की कांद्याने मग तो तेल आणि कांदा एकत्र परत त्या भिड्याला लागला जाईल गरम गरम. आणि मग मी ना पॅनवर बॅटर जे होतं ते ओतून घेतलं. तर जेव्हा मी ओतलं ना तेव्हा तर मला खूप हायसं वाटलं, अरे हा खूप छान अशी जाळी वगैरे पडली आहे आणि आपला आता डोसा खूप छान मस्त असा याच्यावर येईल. आणि मी झाकण पण ठेवलं बघा वरती, आणि झाकण जेव्हा मी काढलं तेव्हा बघते तर काय, तर तो सुटतच नव्हता. असं मी एकदा केलं, दोनदा केलं आणि तीनदा केलं, असं तीन वेळा मी केलं, पण तो डोसा तर काही निघाला नाही माझा. जो काही घावण होतं ते काही अजिबात निघालं नाही. शेवटी माझा वेळ आणि मेहनत दोन्ही पण वेस्ट गेली. मग मी आईला फोन करून विचारलं तर आई मला म्हणाली कधी कधी काय होतं की जे भिड्याचं आहे ना त्याचा वापर करता आला पाहिजे, म्हणजे ते अगदी खूप जास्त गरम पण नको आणि खूप जास्त कमी पण, म्हणजे अगदी क म्हणजे जे जास्त गरम नसेल झालं ना तरी देखील असं होतं.
तर मग मी म्हटलं तर जाऊ दे, याच्यावर हा आपण स्किप करू आणि मग माझ्या नॉनस्टिकच्या पॅनवरती मग मी डोसे काढून घेतले. आणि आता डोस्यांबरोबर खायला ना दरवेळेस चटणी चटणी खोबऱ्याची नको, म्हणून मी म्हटलं आपण पेरूची चटणी करू थोडीशी चटपटीत अशी. तर याच्यासाठी बघा मी पेरू कापून घेतला आहे आणि मी अर्धाच घेतला आहे, कारण ही चटपटीत असते आणि खूप जास्त अशी म्हणजे नाही खाल्ली, फक्त थोडीशी नावाला तोंडाला लावायला ना छान होते. कारण मी जे डोसे केलेत ना त्याच्यामध्ये त्याची टेस्ट ना तुम्ही नुसते पण खाऊ शकता, कारण त्याच्यामध्ये कसुरी मेथी, ओवा वगैरे सगळं असतं ना आणि मिक्स डाळींची असल्यामुळे त्याची टेस्ट खरंच खूप छान येते. आणि वरती जर तुम्ही कोथिंबीर आणि जिरं टाकलं तर अजून छान लागते आणि ते मस्त कुरकुरीत देखील होतात. जर तुम्ही आंबोळीसारखे केले ना डोश्यासारखे तर ते थोडेसे फ्लफी होतात, पण बाकी तर खूप छान होतात. तर बघा मी खलबत्ता पण धुवून घेतला, कारण तो पण काही जास्त वापरत नसतो. तर मी अख्खं जिरं घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरा. तर मी थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पेरू, तर ॲक्च्युली माझा खलबत्ता खूप जास्त मोठा नाही आहे, अगदी छोटा म्हणजे मीडियम साईजचा आहे, तर त्याच्यामुळे म्हणून मी थोडं थोडं ते ठेचून घेते बघा. तर आता हे एक बॅचमध्ये आपलं ठेचून झाल्यानंतर हे मी काढून घेणार आणि काढून घेईन किंवा मग त्याच्यामध्येच ते थोडंसं ॲड करेन, म्हणजे जे बाजूला आपण ठेवलेलं आहे ना पेरू आणि कोथिंबीर ते पण याच्यामध्ये परत आपण मिक्स करायचं आणि छान असं बारीक ठेचून घ्यायचं. हे ठेचून झाल्यानंतर किंवा तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, किंवा जर तुम्हाला अगदी चॉपरमध्ये तुमचं जर खूप जास्त असं ब्लेंड होत असेल मस्तपैकी तर तुम्ही त्याच्यामध्ये पण केलं तरी चालतं. मी बऱ्याच वेळा अशी टिफिनसाठी वगैरे नेते, जेव्हा पेरूचा सीझन वगैरे चालू होतो ना, जेव्हा पेरू आपल्याला इझिली मिळतात ना तेव्हा मात्र मी हे घेते. आता मी याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकणार आहे बघा. चाट मसाला टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची, कारण आपण हिरवी मिरची टाकली आहे पण पेरू लाल मिरची आणि वरतून मीठ वगैरे असेल तर छान लागतो. इथे थोडीशी काळी मिरी पावडर टाकते आणि एक थोडासा अगदी छोटासा लिंबाचा तुकडा आहे तो लिंबाचा रस मी टाकते याने, आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर आपली ही पेरूची चटणी तयार झालेली आहे. याच्या आधी मी पेरूची कोशिंबीर शॉर्ट सिरीजमध्ये दाखवलेली आहे आपल्या टिफिन सिरीजचे. तर ही होती पेरूची कोशिंबीर किंवा पेरूची चटणी असं देखील तुम्ही याला म्हणू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अगदी अर्ध्या पेरूची तुम्ही बघू शकता भरपूर अशी झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये काही पदार्थ अजून देखील ॲड किंवा म्हणजे कमी जास्त प्रमाणात करू शकता. आणि ही टिफिनसाठी सकाळी केली ना तर संध्याकाळपर्यंत देखील राहते, अजिबात खराब देखील होत नाही.
तर चला आज तुम्हाला एक Myntraचं पार्सल ओपन करून दाखवते. दोन तीन ड्रेस मी ऑर्डर केले आहेत माझ्यासाठी, म्हणजे डेली यूजसाठी. तर त्यातला हा ड्रेस आहे जो पहिला मला रिसीव्ह झाला, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करू. आणि ना मी व्हाईट कलरमध्ये काहीतरी बघत होती, तर व्हाईट कलरमध्ये मला खूप चांगला ऑप्शन मिळाला आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये. तर चला जास्त वेळ घालवत नाही मी तुमचा, कारण तुम्हाला पण उत्सुकता असते की काय आहे, कशा पद्धतीचा ड्रेस आहे. तर ॲक्च्युली या कॉम्बिनेशनमध्ये ना माझ्याकडे खूप वर्ष आधी एक ड्रेस होता आणि त्याचे इयरिंग्स मला खूप आवडले आणि ते मी अजून जपून ठेवले. तर मला त्या कॉम्बिनेशनमध्ये काहीतरी एखादा ड्रेस हवा होता, तर आता हा ड्रेस मला मिळाला आणि तो पण माझ्याकडे ना व्हाईट आणि त्याच्यावरती असंच होतं, म्हणजे या कलरचं डिझाईन होतं. तर तो फक्त टॉप होता आणि मग मी त्याच्यावर लेगिन्स वगैरे घेऊन यूज केलेला. तर हा ड्रेस आता ओपन करून तुम्हाला दाखवते. तर हा असा आहे, याला कॉलर आहे आणि इथे जर तुम्ही बघाल ना तर इथे बटन्स दिसत आहेत तुम्हाला, पण बटन्स नाही आहेत, म्हणजे जे ओपन आहेत, पहिले जे दोन हुक आहेत ना ते ओपन होतात आणि खाली जे दोन बटन तीन बटन आहेत ना ते असेच आहेत. हात जर त्याचे म्हणाल ना तर थोडेसे इथे ना पफ स्लीव्ह सारखे आहेत. मी तुम्हाला बाजूला डिस्प्लेला दाखवते, मी घालून दाखवेन म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आणि कलर खूप छान आला आणि कपडा तर त्याच्यापेक्षा अजून छान आलाय. बॅक साईडला जाल बघाल ना तर इथे एक मध्ये एक ना प्लेट दिलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा थोडासा आकार अगदी छान दिसतोय. त्याच्यानंतर जर तुम्ही खाली म्हणाल ना तर खाली असं बघा याचा जो आहे ना तसं गोल राऊंडमध्ये, म्हणजे जसं असं स्क्वेअरमध्ये येतो तसा नाही आहे, असं त्याला छान अशी गोल अशी डिझाईन आहे बघा या साईडला. हे बघा, कलर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्याबरोबर मला पॅन्ट रिसीव्ह झाली आहे, ती देखील खूप छान मस्त अशी पॅन्ट आहे. ॲक्च्युली याला ना पॉकेट बघवते मी, पण खरंच पॉकेट आलं आहे, कारण मला सवय आहे नेहमी ड्रेसला पॉकेट्स वगैरे असण्याची, म्हणजे मी बरेच माझे कुर्तीज पॉकेटवालेच असतात, पण याला पॉकेट्स आहेत, त्याच्यामुळे कुर्तीजला मी बघितलं नाही पण बघते मी. ड्रेस मला रिसीव्ह झाला ना त्याच्यानंतर असंच ठेवलेलं. आता तुम्हाला म्हणजे फक्त मी ओपन करून ठेवला पण पूर्ण ओपन केला नव्हता. हा ड्रेस मी एम साईजमध्ये मागवलेला आहे आणि याची कॉस्ट फोर फॉर्टी नाईन म्हणजे चारशे एकोणपन्नास रुपयाला मला हा मिळालेला आहे. जर याचं तुम्ही खाली बघाल ना पायजम्याचा बॉटम तर अगदी नॅरो झालेला आहे, म्हणजे खूप जास्त असा म्हणजे जसं वरती मोठा आहे ना तसा खाली नाही आहे, व्यवस्थित असा व्यवस्थित नॅरो झालेला आहे, त्याच्यामुळे ते दिसायला चांगला लुक दिसेल याचा. आणि तुम्हाला जर हवा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, कम्युनिटी पोस्टवर पण शेअर करेन. आणि जर तुम्हाला आवडला असेल ना तर तुम्ही नक्की घ्या, म्हणजे खूप चांगला, म्हणजे कपडा तर खूप छान आलाय मस्त, आणि फोर फॉर्टी नाईनला तर खूप छान आलाय. आणि जर तुम्ही Myntraवरनं पहिल्यांदा किंवा ऑर्डर करत असाल तर तुम्हाला इन्स्टंट डिस्काउंट पण त्यांच्या काही काही वेळेस असतात, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये असा डिस्काउंट पण असतो, तर तुम्हाला अजून कमीमध्ये हा ड्रेस मिळेल. पण हा जो आलाय ना तो खरंच खूप छान आलाय. तुम्हाला बाजूला तर मी दाखवलाच आहे. आणि हा ब्रँड कुठला आहे, यशिका करून ब्रँडचा आलेला आहे, तो तुम्ही तसंच पण सर्च केलं तरी पण तुम्हाला मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आजच्या व्हिडिओसाठी तुमच्याकडनं काही सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.